माझं नाव प्रमोद चव्हाण, वाशिम जिल्ह्यामध्ये हॅपीनेस टीचर म्हणून काम करतो. मित्र, आतापर्यंत जवळपास मी ॲज ए टीचर म्हणून सगळेच कोर्स केले, पण ॲडव्हान्स आतापर्यंत 9 वेळा केला. पण नुकताच एक आता 10वा ॲडव्हान्स केला मी. हा कोर्स होता माननीय आपले संदीप भैया शेळके यांचा. तर हा कोर्स केल्यानंतर असं वाटलं की असा ॲडव्हान्स कोर्स मी कधीच केला नाही. असा पण ॲडव्हान्स कोर्स असू शकतो. म्हणजे आतापर्यंत कोर्स केले चांगले होतेच, कारण की प्रत्येक कोर्स हा गुरुदेवांचा ब्लेस आहेत, पण याच्यामध्ये काहीतरी मला वेगळं जाणवलं. टीचर असल्यानंतरसुद्धा प्रत्येक या कोर्समधली प्रत्येक प्रोसेस इतकी अप्रतिम होती की प्रत्येक कोर्स मी 100% केली आणि मला गहिवरून आलं, कितीतरी वेळा रडायला आलं. या कोर्समध्ये क्षणोक्षणी गुरुदेवांचं प्रेझेन्स मी फील केलं. हे का बरं सांगतोय? कारण की प्यार बांटने से बढ़ता है, खुशी बांटने से बढ़ती है. जो मुझे प्राप्त हुआ है मैं आपको देना चाहता हूँ, ऐसा मेरा मन कहता है कि जो मुझे खुशी मिली है, मैंने गुलाब जामुन खाया, बहुत ही टेस्टी था, लेकिन कब पता चलेगा आपको? जब तक तुम खाओगे. जब तक तुम नहीं खाओगे तो इसकी टेस्ट पता नहीं चलेगी. याच्यासाठी ज्यांनी ऍडव्हान्स कोर्स केला नसेल आतापर्यंत, किंवा त्यांनी एक कोर्स केला असेल, 2 कोर्स केले असतील, 10 कोर्स केले असतील, 15 कोर्स केले असतील, तरीसुद्धा मी म्हणेल की एक वेळा ना संदीप भैया शेळके यांचा कोर्स करून बघा. लाईफ will transform, जीवन बदलून जाईल, 100% सांगतो. हे मला आनंद झाला म्हणून तुम्हाला सांगावासा वाटला, कारण की गुरुदेव म्हणताय की तुम्हाला जे झालं ना ते सांगून पहा लोकांना. मी नोक तुमचं डोअर नोक करतोय, कदाचित या कोर्समध्ये तुम्ही तुमचं जीवनसुद्धा बदलून जाईल, काहीतरी वेगळं भेटेल तुम्हाला.